विषय गंभीर आहे आणि तुमच्या माझ्या घरातल्या लेकरांशी जोडलेला आहे. मुंबईत पुन्हा एकदा हाय अलर्ट लागला. का? तर मुंबई आणि मीरा रोडमधल्या दोन मोठ्या शाळांना बॉम्बने उडवून देण्याची धमकी आली. सकाळपासून पालकांचा जीव टांगणीला लागला आणि पोलीस यंत्रणा एकदम ॲक्शन मोडवर लागली. नेमकं प्रकरण काय आहे? हा खोळसाडपणा आहे की खरंच धोका आहे? आणि पोलिसांनी आत्तापर्यंत काय शोधून काढलंय? सगळं जाणून घेऊया आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, आपण पाहता Sawli Katta. तर झालं असं, एक डिसेंबरच्या सकाळी सांताक्रूझमधील बिलाबॉंग हायस्कूल आणि मीरा रोडवरील सिंगापूर इंटरनॅशनल स्कूल या दोन्ही शाळांच्या प्रशासनाला एक ईमेल गेला. ईमेलमध्ये काय लिहिलं होतं? तर सरळ धमकी, तुमच्या शाळेत बॉम्ब ठेवलाय आणि तो लवकरच फुटणार आहे. बस, ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. शाळांनी लगेच पोलिसांना कळवलं. बघता बघता शाळेच्या बाहेर पोलिसांच्या गाड्या, बॉम्ब स्क्वॉड आणि डॉग स्क्वॉडची टीम दाखल झाली. लोकांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं, पण बाहेर उभ्या असलेल्या पालकांच्या काळजाचं पाणी झालं होतं. आता मुद्दा असा आहे की हे खरंच आहे की फसवणूक? पोलीस सध्या शाळेचा कोपरान कोपरा तपासत आहे. आत्तापर्यंतच्या माहितीनुसार सुदैवाने कोणतीही स्फोटक वस्तू सापडलेली नाही. पोलिसांनी सांगितले की निव्वळ अफवा असू शकते, पण रिस्क कोण घेणार? मुंबई पोलिसांची सायबर सेल आता त्या ईमेलचा I P address track करते. हे काम कुण्या खोडसाळ पोराचं आहे की यामागे मोठं रॅकेट आहे, याचा शोध सुरू आहे. याआधीही दिल्ली आणि मुंबईत अशा धमक्या आल्या होत्या, ज्या शेवटी अफवा निघाल्या. शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा, अशा वेळी सगळ्यात जास्त पॅनिक कोण होतं? तर पालकांनो, घाबरून जाऊ नका. पोलीस त्यांचं काम चोख करताय. पण एक गोष्ट मात्र नक्की, अशा ईमेल्समुळे जी भीती निर्माण होते ती तोडण्यासाठी आपण अफवांवर विश्वास ठेवायचा नाही. ज्या कोणी हे केलंय त्याला पोलीस शोधून काढतीलच आणि असा कार्यक्रम करतील की पुन्हा ईमेल टाईप करायला हात धजावणार नाहीत. तुम्हाला काय वाटतंय, अशा फेक धमक्या देणाऱ्यांना काय शिक्षा झाली पाहिजे? कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती महत्त्वाची वाटली असेल तर व्हिडिओ लाईक करा, पालकांसोबत शेअर करा आणि आपल्या सावली कट्टाला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.